सोशल मीडियावर प्राण्यांशी संबंधित तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील. हे व्हिडिओ कधी थरारक असतात तर काही व्हिडिओ हे मजेदार असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय, जो पाहून तुम्हाला धक्का बसेल. हा व्हिडिओ धक्कादायक शिकारीचा आहे. या व्हिडिओत एका हरणाची थरारक पद्धतीनं शिकार होते. खरं तर पाणी हे सजीवांचं प्राण वाचवतात, परंतु असं असलं तरी पाण्यामुळे एका हरणाला आपले प्राण गमवावे लागलेत. खरं तर पाणी प्यायला आल्यामुळे एक हरिण वाघाच्या तावडीत आलं, ज्यामुळे त्याची शिकार झाली. व्हिडिओ पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पाण्याच्या तळ्यावर काही प्राणी आपली तहान भागवण्यासाठी येतात, तर काही प्राणी हे आपली भूक भागवण्यासाठी. शिकाऱ्यांना हे माहिती असतं की त्यांना त्यांची शिकार इथेच मिळेल, ज्यासाठी त्यांना जास्त मेहनत देखील घ्यावी लागत नाही. पाणी पिताना प्राणी बेसावध असतात आणि याचाच फायदा शिकारी प्राणी घेतात. असंच काहीसं हरणाच्या बाबतीत घडलं. झुडपामध्ये लपलेल्या वाघानं एका हरणावर हल्ला केला आणि त्याला आपल्या जबड्यात पकडून ठेवलं. हे सगळं एका पर्यटकानं आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेलं आहे, जो जंगल सफारीसाठी गेला होता. हा व्हिडिओ आतापर्यंत 2 कोटीहून अधिक जणांनी पाहिलाय. 1.1 मिनिटाचा हा व्हिडिओ ट्विटरवरती शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय आणि हा व्हिडिओ पाहून अनेकांच्या अंगावरती काटा देखील आलेला आहे. लोक वारंवार हा व्हिडिओ पाहतायत, यावर काही युजर्सनी प्रतिक्रियाही दिलेल्या आहेत. तर यावरती तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.